भाऊ, इकडे इकडे इकडे. काय शोधतोय? मार्गशीर्ष महिन्यासाठी शोधतोयस का प्रोडक्ट्स?
बरोबर.
तर आपल्याकडे मार्गशीर्ष महिन्यासाठी हे तुम्हाला मिळणार आहे फक्त 100 रुपयामध्ये 12 आणि हे मिळणार आहे 10 रुपयाचा एक पीस. अजून पण व्हरायटी पाहिजेत ना, चला आतमध्ये दाखवतो. असे काही तुम्हाला प्लेट्स मिळून जातील, तेही पर पीस मिळणार आहे 16.5 रुपयामध्ये आणि याच्यामध्ये बरेच सारे व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्टीलच्या प्लेट मिळून जातील, ते मिळणार फक्त 20 रुपयामध्ये. याच्यामध्ये अशी व्हरायटी आहे, अशी व्हरायटी आहे, अशी आहे. असे काही तुम्हाला दिवे मिळून जातील, हे तुम्हाला मिळणार आहे फक्त 15 रुपये पर पीस आहे. त्यानंतर असे काही तुम्हाला डबा मिळणार आहे, हा तुम्हाला फक्त 20 रुपयामध्ये. त्यानंतर असे काही मोठ्या साईज मिळणार आहे 25 रुपीजमध्ये. त्यानंतर त्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे, हे तुम्हाला मिळणार आहे फक्त 35 रुपयामध्ये. असं काही तुम्हाला दिव्याचं मिळणार आहे, हे तुम्हाला 20 रुपीजमध्ये मिळणार आहे. त्यानंतर असं काही हळदी कुंकूचं भांडं आहे, हे तुम्हाला 30 रुपीजमध्ये मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला जर हेवी क्वालिटी पाहिजे असेल तर तुम्हाला असं काही 50 रुपयामध्ये मिळणार आहे. हळदी कुंकूची असे काही तुम्हाला प्लेट मिळून जातील, हे तुम्हाला मिळणार आहे 15 रुपये पर पीस. याच्यामध्ये बरेच सारे डिझाईन सुद्धा मिळून जातील तुम्हाला. चांदीसारखे दिसणारे पण फायबर क्वालिटीमध्ये तुम्हाला असे काही प्लेट्स मिळून जातील. सुरुवात होते फक्त 35 रुपयापासून, हे 35 रुपीजमध्ये. त्यानंतर असे काही तुम्हाला क्वालिटी मिळून जाणार आहे, ही तुम्हाला मिळणार 35 रुपीजमध्ये. त्यानंतर अशी काही सुंदर क्वालिटी मिळणार आहे तुम्हाला 40 रुपीजमध्ये. त्यानंतर अशी काही तुम्हाला हळदी कुंकूच्या स्टाईलमध्ये मिळणार आहे फक्त 40 रुपीजमध्ये. अशी काही तुम्हाला प्लेट मिळणार आहे फक्त 50 रुपयामध्ये. अशी काही चाय वगैरे सर्व करण्यासाठी किंवा करण्यासाठी पाणी वगैरे सर्व करण्यासाठी असं तुम्हाला मिळणार 50 रुपयामध्ये. अशी पण काही क्वालिटी आहे, दोन्ही तुम्हाला मिळणार 50 रुपयामध्ये फक्त. जर तुम्हाला असे काही जर प्रोडक्ट्स पाहिजे असतील मार्गशीर्ष महिन्यासाठी तर तुम्हाला यावं लागेल मालाड पश्चिमेला होम आणि किचन बाजार आणि या ठिकाणी सुरुवात फक्त प्रोडक्ट्स होते 10 रुपयापासून.